YouTube हे मनोरंजनासाठी, माहितीसाठी, फेमस होण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमाईसाठीचा चांगला सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे. पण कमाईच्या किंवा फेमस होण्याच्या याच गोष्टीपायी आज लोक सर्रासपणे व्हिडिओ बनवतात आणि व्हायरल करतात. बरेच जण तर नुसतंच फेमस होण्यासाठी या गोष्टी करतात, पण प्रत्येकाला रिस्पॉन्स मिळतोच असा नाही. म्हणजे निरर्थक व्हिडिओ बनवायचे आणि पब्लिश करायचे. पण आता याच व्हिडिओ विरोधात YouTube Action मोडमध्ये आलंय आणि आतापर्यंतची सगळ्यात मोठी कारवाई केल्याचं पाहायला मिळतंय. त्यानुसार 3 महिन्यामध्ये युट्यूबनं जवळपास 22.5 लाख व्हिडिओ म्हणजे जवळपास 23 लाख व्हिडिओ युट्यूबनं हटवलेत आणि 2 कोटीपेक्षा अधिक चॅनल्स बॅन केलेत. पण युट्यूबच्या या कारवाईमागचं नेमकं कारण काय आहे, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. 3 महिन्यांच्या काळात युट्यूबने 22.5 लाख व्हिडिओ हटवलेत. 30 देशांमध्ये सर्वात मोठी कारवाई भारतावर केल्याचं या अहवालामध्ये स्पष्ट झालंय. नुकताच हा अहवाल प्रसिद्ध करण्यात आला होता. आपल्या कम्युनिटी गाईडलाईन्सचे पालन न केल्यामुळे युट्यूबनं ही मोठी कारवाई केल्याचं समोर आले. युट्यूबने 2023च्या शेवटच्या तिमाहीमध्ये ही कारवाई केली होती. ऑक्टोबर ते डिसेंबर या 3 महिन्यांमध्ये सिंगापूरमधील 12.43 लाख व्हिडिओ तर अमेरिकेतील 7.88 लाख व्हिडिओ डिलीट करण्यात आलेला आहे. या यादीमध्ये शेवटच्या स्थानावर इराक हा देश देखील होता. इराकमधील कारवाईमध्ये जवळपास 41,146 व्हिडिओ हटवण्यात आलेले आहे. याच कालावधीमध्ये युट्यूबनं जगभरातील 90 लाख व्हिडिओ हटवले. यामधील 53.46% व्हिडिओना एकही व्ह्यू मिळाला नव्हता. तसंच यातील 27.07% व्हिडिओना 1 ते 10 व्ह्यूज मिळाले होते. यासोबतच युट्यूबने स्पॅम कंटेंट शेअर करणारे सुमारे 2 कोटी चॅनल्स देखील काढून टाकलेत. तसंच 110 कोटी कमेंट्सही कंपनीने डिलीट केल्याचं स्पष्ट झालेलं आहे. आता हे सगळी कारवाई करण्यामागचं कारण काय, तर युट्यूबच्या कम्युनिटी गाईडलाईन्सला या जगभरात लागू केले आहेत. याचं पालन न केल्यास व्हिडिओवर आणि प्रसंगी चॅनलवर देखील कारवाई केली जाते. अपलोड करणारी व्यक्ती कोण आहे, कोणत्या देशाची आहे हे यावेळी पाहिलं जात नाही, असं स्पष्टीकरण देखील कंपनीने केलं आहे. यासाठी युट्यूब मशीन लर्निंग आणि हजारो कर्मचाऱ्यांची देखील मदत घेते. त्यामुळे तुम्ही सुद्धा युट्यूबवर व्हिडिओ बनवत असाल किंवा चॅनल सुरू करण्याचा विचार करत असाल तर युट्यूबच्या गाईडलाईन नक्की वाचा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.